या ठिकाणी महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने आक्रमक पाहायला मिळतात हा निश्चितच कारण की काय झालंय ना वाल्मिकांना यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल केला त्याच्या विरोधात हे कुणालाच पटलं नाही त्याच्या विरोधात हा जनतेचा प्रक्षोभ आहे गाव असल तालुका असल म्हणजे तुम्ही मना तुमच्या मनावरच तुमचं म्हणजे तुम्ही म्हणायचं ह्याच्यात मोका लावा तुम्ही म्हणायचं ह्याच्यात तीनशे दोन मध्ये घ्या तुमच्याच मनावर व्हायला लागले सर कोण कौन, कोणाच्या मनावर आदरणीय धनंजय देशमुख जे आहेत मृत संतोष भैया देशमुख यांचे भाऊ हे गेले पंधरा एक दहा दिवस म्हणत होते की आम्ही समाधानी आहोत टीवर आहोत आम्ही पोलिस यंत्रणेवर तपासा तपास यंत्रणेवर समाधानी आहोत मग या दोन तीन दिवसाखाली अचानक असं का म्हणले ते याच्या मागं काय विषय माहिती का जरांगे धस या लोकांना फूस लावून दिली याच्यात वाल्मिक टार्गेट करा वाल्मिक मोकामध्ये घ्या वाल्मिकांना तीनशे दोन मध्ये घ्या म्हणून त्या मृत कुटुंबियांना पुढं घातलंय बघा ना, ना तुम्ही दहा दिवसाखालची भाषा त्यांची आणि या दोन दिवसाखालची भाषा एस आय टी नको म्हणतात एस आय अधिकारी नको म्हणतात आता आम्हालाही नको आहेत ना तुम्हाला एका एका स्पेसिफिक समाजाचे एस आय टीमध्ये अधिकारी नको आहेत ना पण आम्हालाही एका स्पेसिफिक समाजाचे अधिकारी नको आहेत जर जर खरंच जर तुम्हाला निष्पक्ष चौकशी करायची निष्पक्ष न्याय मिळवून द्यायचा आहे तर ठीक आहे ना वंदारी बी नको मराठा समाजा समाजाचे बी अधिकारी नको इतर इतर दुसऱ्या समाजाचे अधिकारी सगळे या सायटीमध्ये घ्या माझी आपल्या आपल्या माध्यमातून माननीय फडणवीस साहेबांना एक विनंती फडणवीस साहेब <coughs> हे श्लोक होते तुम्हाला टार्गेट करणारे या श्लोकांना तुमच्या मी आता ते मी शब्द बोलू शकत नाही तुमच्या जातीवर बोललेले आहेत तुमच्या पार घरच्यांवर बोललेले आहेत तुम्हाला नाही तेवढं टार्गेट केलेलं आहे आणि तुम्ही याच लोकांच्या दबावात येऊन जर असे अन्नासारख्या वाल्मिकी आणण्यासारख्या एका निष्पक्ष मी आजही म्हणतो ते निष् निरपराध आहेत त्या माणसाचा या विषयात कसलाही संबंध नाही हां जे आहेत मारेकरी ते ओरिजिनल आहेत ते आम्हाला मान्य आहेत त्यांना तुम्ही कसे काय कठोर शिक्षा करायची ते करा फाशी द्या परंतु वाल्मिक अण्णासारखा जो जो सगळ्या लोकांसाठी काम करतो गा, गोर गरीब लोकांसाठी काम करतो त्या माणसाला विनाकारण या मोक्याच्या कायद्यात विनाकारण आहे ठीक आहे ना तुम्ही खंडणीचा गुन्हा म्हणली होती त्याच्यामध्ये काल एमसीआर झाला एमसीआर झाल्याच्या नंतर कुठेतरी वाटलं होतं सगळ्यांना की आता अण्णा अण्णाची जामीन होईल अचानक मोका लावायचं काय प्रयोजन आहे पंधरा दिवस तुम्ही तपास करत होतात ना पंधरा दिवसात तुम्हाला मोका लावता आला तुमची काय मागणी आहे आंदोलन फडणवीस साहेबांना एकच मागणी आदरणीय फडणवीस साहेबांना आपण राज्याचे गृहमंत्री आहात कुठल्या तरी एका बहुसंख्य समाजाच्या दबावात येऊन आपण आपलं सरकार चालवू नका तसं असेल तर मग आम्हीही ओबीसी बहुसंख्येच आहोत आम्हालाही त्या गोष्टी करता येतात आम्हालाही तो दबाव टाकता येतो आणि एक विसरू नका तुमचा डीएनए ए ओबीसी फडणवीस साहेब ओबीसीच्या लोकांची माती करू नका कुणाच्या तरी मान्यवर मानण्यावरून ह्या गोष्टी खोट्यात खोट्या आमचं बिलकुल समर्थन नाही ज्या गोष्टी घडल्यात त्याला आमचं बिलकुल समर्थन नाही पण खोट्या गोष्टीला आम्ही रस्त्यावर येऊच आमचा आवाज आम्ही बुलंद करूच ठीक आहे